जयंत पाटील जे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आहेत ते पुतळ्याला हार घालत असताना थोडक्यात बचावल्याची घटना घडली आहे. क्रेन सरकली आणि त्यामुळं जयंत पाटील थोडक्यात बचावल्याची घटना घडली आहे. खरं तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीची यात्रा जी आहे ती यात्रा सुरू झालेली आहे. शिवसंकल्प यात्रा आजपासूनच सुरू झाली आणि त्याच यात्रेतील ही बातमी आपण पाहतोय. खरं तर ही दृश्य आपण पाहू शकतो. जयंत पाटील सोबत अमोल कोल्हे सुद्धा आहेत, मेहबूब शेख सुद्धा आहेत या क्रेनवर आणि ती क्रेन सरकलेली, खरं तर ती ती जी क्रेन आहे ती वाकडी झाली आहे आणि या सगळ्या घटनेतून हे नेते थोडक्यात बचावल्याची ही बातमी आपण पाहतोय. पुतळ्याला हार घालण्यासाठी म्हणून हे दोघे हे तिघेही नेते हे खरं तर त्या क्रेनवर उभे होते, मात्र ती क्रेन वाकडी झाल्यानं हे सर्व नेते थोडक्यात बचावलेले आहेत. खरं तर मोठा अपघात टळला असं म्हणावं लागेल. क्रेन वाकडी झाली मात्र हे सर्व नेते थोडक्यात बचावलेले आहेत. जयंत पाटील शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष, अमोल कोल्हे आहेत, खासदार अमोल कोल्हे सोबत मेहबूब शेख, राष्ट्रवादीच्या युथ विंगचे मेहबूब शेख, हे नेते थोडक्यात बचावले असंच म्हणावं लागेल. खरं तर क्रेन तिरकी झालेली आपण पाहतोय या दृश्यांमध्ये आणि हे नेते जे आहेत ते या क्रेनमध्ये होते. पुतळ्याला हार घालण्यासाठी म्हणून क्रेनमध्ये हे नेते चढले होते. खरं तर उंच पुतळा असला की क्रेनमध्ये उभं राहून मग त्या पुतळ्याला हार घालण्याची एक पद्धत आहे जे नव्यानं राजकारणात रुढते आणि त्याच पद्धतीचा भाग म्हणून हे नेते या क्रेनमध्ये चढले असावेत. मात्र ही क्रेन वाकडी झाली आणि नशीब बलवत्तर म्हणून हे सर्व नेते थोडक्यात बचावलेले. प्रतिनिधी तुषार झरेकर फोन लाईन वरून जोडले गेलेत, अधिकची माहिती त्यांच्याकडून घेऊया. तुषार, नेमकी कुठे ही घटना घडली आहे, काय अधिकचा तपशील आहे?
नक्कीच विक्रांत, एकंदरीत जर आपण पाहिलं तर डॉक्टर अमोल कोल्हेंच्या नेतृत्वामध्ये शिवराज्य यात्रेची खरं तर सुरुवात झालेली आहे आणि यामध्ये जर आपण पाहिलं तर जयंत पाटील असतील, त्यानंतर रक्षा खडसे आणि अनेक नेते खरं तर या यात्रेमध्ये उपस्थित आहेत. जुन्नर शिवनेरी किल्ल्यावरती खरं तर अमोल कोल्हे, जयंत पाटलांनी पहिल्या पायरीचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर खाली येताना जुन्नर शहरातील जो छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आहे त्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यासाठी खरं तर एका क्रेनच्या साहाय्याने खरं तर हे सर्व नेते ते वरती जात होते आणि वरती जात असताना त्या क्रेनची क्रेनमध्ये बिघाड झाला आणि अक्षरशः जे क्रेनचं पुढलं कॅरेज आहे त्या कॅरेजमध्ये खरं तर यांना एका साईडला झोकावं लागलं.
नक्कीच तुषार, खरं तर हे नेते बचावले हे त्यांच्या नशिबामुळे बचावले असं म्हणावं लागेल.
या संपूर्ण.